आज दुपारच्या जेवणासाठी मस्त चमचमीत अशा टेस्टी मेथी फ्रायचा बेत केला होता, तर म्हटलं चला तुमच्या सर्वांसोबत देखील ही रेसिपी शेअर करूयात. मेथी फ्राय बनवण्यासाठी मी स्वच्छ धुवून मेथी अशी निवडून घेतली होती. त्याच्यासोबत घरचं जे लाल तिखट असतं ते लाल तिखट, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, हळद, तसेच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, आलं, लसूण, तसेच फोडणीसाठी जिरे, मोहरी, हळद आणि हिंग, थोडासा गरम मसाला घेतला होता. इथे कढई मी गरम होण्यासाठी ठेवली आणि कढईमध्ये थोडंसं तेल ओतून घेतलं. तेल गरम झालं की आपल्याला जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्यायची आहे. तेलामध्ये तेल छान तापलं की मोहरी टाकली आणि मोहरी मस्त तडतडली की जिऱ्याची फोडणी दिली. आता तेलामध्ये मी एक वाटी बारीक चिरलेला कांदा जो होता तो घातला आहे. तेलामध्ये छान कांदा अगदी गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरतीच कांदा भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम जर फास्ट असेल तर कांदा करपला जातो. आता इथे कांदा थोडासा परतत आला की मी याच्यामध्ये 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्या होत्या, त्या तेलामध्येच मी परतून घेणार आहे कांद्यासोबत. या लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं किसून घेतलेलं आलं देखील मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता हे मस्त तेलामध्ये कांद्यासोबत सर्व परतून घेऊयात. मेथी फ्राय करताना लसूण थोडासा जास्तच टाकायचा. लसणामुळे भाजीची टेस्टही खूप मस्त लागते आणि जो लसणामुळे फ्लेवर येतो त्यामुळे त्याची चव अजून वाढते. आता यामध्ये अर्धी वाटी मी बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे आणि ते परतून त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली आणि यामध्ये पाव चमचा गरम मसाला टाकला आहे. आणि याच्यामध्येच तेलात थोडंसं जे आपलं घरचं लाल तिखट असतं ते चवीनुसार घालायचं. मी ते 1.5 चमचा लाल तिखट घालून घेतला आहे. लाल मसाला आपला जो घरचा असतो तो घेतला. तेलातच लाल मसाला टाकल्यामुळे त्याचा कलरही छान येतो आणि खातानाही चव त्याची खूप मस्त लागते. हे सर्व एकत्र परतून झालं की याच्यामध्ये जी आपण निवडून घेतलेली मेथी आहे ती मी मेथी टाकलेली आहे. आता मेथी या सर्वासोबत आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. मेथी वाफेमुळे थोडीशी दिसताना आपल्याला सुरुवातीला जास्त दिसते, हलवताना प्रॉब्लेम येतो, पण जशी वाफ लागेल तशी ती भाजी कमी कमी होत जाते. त्यामुळे तुम्ही घेताना नेहमी तिखट आणि मिठाचा अंदाज देखील पालेभाज्याला थोडा थोडा कमीच घ्यायचा, कारण भाजी शिजून ती क्वांटिटी नेहमी कमी होते. मेथीची भाजी मसाल्यांसोबत सर्व एकसारखी मिक्स करून झाली की याच्यामध्ये आपण स्वादानुसार मीठ घालून घेणार आहोत. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं जे बारीक केलेलं कूट आहे ते 2 चमचे कूट देखील वरून याच्यामध्ये मी घातलं आहे.
आता या शेंगदाण्याच्या कुटासोबत परत एकदा ही भाजी आपण छान एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि ताट झाकून एक 5 ते 10 मिनटं वाफ येण्यासाठी ठेवूया, म्हणजे ही भाजी एकसारखी छान शिजली जाईल. 10 मिनिटानंतर ही भाजी आपली छान शिजली आहे आणि मेथी फ्राय आपली एकदम बनवून रेडी आहे आणि सर्व करण्यासाठी तयार आहे. खायला अतिशय मस्त टेस्टी लागते आणि झटपट बनते. कमी साहित्यामध्ये, घरच्याच कमी साहित्यामध्ये ही भाजी बनवता येते. तुम्ही देखील ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. मेथी फ्रायची ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे विविध रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.